प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये मध्ये जो काही आपण केलेलं कार्य आहे आणि त्या कार्याबद्दल काय सांगाल आणि आपला जो चाललेला प्रचार आहे गेल्या दहा वर्षापासून प्रभाग सव्वीसच नाही तर पूर्ण जिल्हाभर किंवा राज्यातील विविध ठिकाणी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अतिशय असं सविधेत प्रत्येक क्षेत्रात सर्वांनी काम केलेलं आहे आणि ते काम केल्यामुळे आज आम्हाला मतदारांसमोर जातात जाताना कुठलाही संकोच वाटत नाही कुठलाही आम्हीच देवा लागत नाहीये मतदार त्या ठिकाणी आम्ही जातीच्या औषधांसाठी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येऊन आम्हाला पाठिंबा देत आहे आणि सर्व जाती धर्मातील सर्व स्तरातील सर्व घटकातील नागरिक यासाठी प्रयत्नशील आहे ही जी निवडणूक आहे जनतेने हातात घेतलेली आहे त्यामुळं इतका उत्कंट असा प्रतिसाद आम्हाला मिळेल असं वाटलं पण नव्हतं परंतु जर प्रामाणिक काम जर केलं तर जनता आपल्या पाठीशी खंबीर बनवले गेला आने पौर्षा, आने पौर्षा ते निष्पन्न होत आता गेल्या अनेक वर्ष अनेक वर्षापासून जे स्थानिक चौक ते चौतीस कोटी रुपये ते कामं केलंय तर बोल बनवली आहे त्यावर तुमचं कामं असे झाले मला असं वाटत नाही आता त्यांनी किती कोटी रुपये खर्च केले आणि ते किती कोटी रुपये सांगताय हे पूर्ण तर माझ्या आय अजून आलेलं नाही म्हणजे लोक नागरिक मला सांगता कारण मी काही कोणाचं भाषण ऐकत नाही मला एवढं जनतेसमोर फक्त माझ्या दोन्ही हात मस्तक घेऊन जातोय काय पोहोचली काय एक लोकांचा संभ्रम असायचा की किंवा एक नागरिक वाटून घ्यायचे की एखादा पक्ष असला पाहिजे एखादा धन दागडा नेता असला पाहिजे परंतु गेल्या काळात काय झालं की धन दागड्या नेत्यांनी जनतेला व्यवस्थित वागणूक दिली नसत त्यांचे कामं केले नसतील विकास कामांकडे लक्ष दिलं नसत त्यामुळं आज जनता त्या गोष्टीला कंटाळलेली राहिल्याविषयी पक्षांचा पक्ष पक्ष जे आहेत सगळे तर त्यात लोक पक्षासारखे उडायला लागले त्यामुळं कोण कोणाच्या जा झाडावर बसत कोणाची फांदी कधी कोण कापून टाकत याची शाश्वती राहिली नाही आणि कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षाचे विचारधारे आणि पक्षाशी जोडलेले होते परंतु त्या पक्षांमध्ये सामान्य कार्यकर्त्यांना आज न्याय भेटेल अशी परिस्थिती राहिलेली नाही आणि त्या कार्यकर्त्यांचं ऐकून जे नागरिक मतदान करायचे ते आता संभ्रम निर्माण झाला आहे त्यां त्यांच्या मनामध्ये या सर्व पक्षांमध्ये जे काही असा घोळ चाललेला आहे गोंधळ चाललेला आहे त्या व संभ्रमस्थ निर्माण झाल्यामुळं त्यांची खूप मोठ्या प्रमाणात या राजकीय ज्या घडामोडी घडत आहेत त्यात नाराजी व्यक्त केली जाते आणि नागरिकांचं असं म्हणणं आहे बाबा कुठल्याही पक्षात नको जनतेसाठी जो दक्ष असेल तोच आपला पक्ष म्हणून नाशिक शहरात तुम्ही बघा जिथे कुठे असे सामाजिक कार्यकर्ते काम करणारे अपक्ष उभे असतील जनता त्यांना सपोर्ट करते शंभर टक्के वाढ वाजणार मतदार राजाला काय आव्हान आपण प्रवास करून मतदा मतदार राजाला एकच आव्हान आहे की कुठल्याही आमिषाला बोलतापांना बळी पडू नका गेल्या पंचवीस तीस वर्षात या नाग नागरिकांना असंच फसवण्यात आलेलं आहे या पुढे तेच प्रकार घडतील येत्या पाच सात दिवसात ती कुठली गोष्ट कानावर आली तर दुर्लक्ष करून आपला जो आता आपण चांगल्या मार्गाने जायचा प्रयत्न करतो आहे आणि ठरवलेलं आहे ते एकाच मार्गावरून आपल्याला जायचं आहे येत्या पंधरा तारखेला सर्वांनी आपल्या अ गटातील पाच नंबरच्या शिट्टी निशानेवरती बटन दाबून मला विजयी करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो